राष्ट्रीय हातमाग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवला शहरात प्रथमच हातमागाची पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. येवला शहरातील पैठणी जगप्रसिद्ध असून पैठणी व्यवसाय ज्या हातमागावर पैठणीचे साडीचे विणकाम करून साडी तयार केली जाते, त्याच हातमागाची पालखी मिरवणूक येवला शहरातील विणकर बांधवांच्या वतीने काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने येवला शहरातील विणकर बांधव उत्सवाला उपस्थित होते.
आज दहावा राष्ट्रीय हातमाग दिन इथं आम्ही उत्साहात साजरा करत आहोत. समस्त विणकर बांधव या भव्य शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. विणकर बांधवांनी त्यांच्या घरासमोर सड्या रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करून या भव्य यात्रेचं स्वागत केलेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये आम्ही या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ज्यांनी आयुष्य समर्पित केलं अशा विणकरांचं आम्ही सन्मानपत्र देऊन गौरव देखील करणार आहोत. अतिशय सुंदर आखीव रेखीव असा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.